नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. हा माझा अनबॉक्सिंग व्हिडिओ आहे, जे की मी माझ्यासाठी लॉंग गंठण मागवलं होतं आणि ते पेंडंटचं आहे. ते पेंडंट मला खूप आवडलेलं होतं, त्याच्यामुळं मी ते मागवलं आहे. माझ्याकडे वाट्यांचे दोन गंठण आहेत, जे की 1 ग्रॅममध्ये आहेत, परंतु मला हे प्रत्युषमधलं गंठण जे आहे ते खूप आवडलेलं होतं आणि म्हणून मी मागवूया असं ठरवलं. तसं पाहायला गेलं तर माझा ऑनलाईन शॉपिंगवरती विश्वास नव्हता, परंतु ज्यावेळेसपासून मी प्रत्युषमधून वस्तू मागवायला लागले, साड्या किंवा ज्वेलरी, त्यावेळेसपासून ज्या त्यांची ती क्वालिटी जी आहे ती क्वालिटी खूप सुंदर आहे आणि तेव्हापासून माझा ऑनलाईन शॉपिंगवरती विश्वास बसायला लागला आहे आणि तेव्हापासूनच मी ऑनलाईन मागवते वस्तू. आणि तिथले जे काही मेगा स्टोअर आहेत आणि ज्या मेगा स्टोअरहून आपण मागवतो तिथले जे ओनर असतात ते खूप छान आपल्याला रिस्पॉन्स देतात आणि सगळेच खूप छान बोलतात. आणि त्यांचं कसं असतं की रिप्लाय पटकनी असतो. रिप्लाय पटकनी आला की आपल्याला काय होतं तर मागवायलाही अडचण येत नाही किंवा काय होतं, रिप्लाय नाही आला तर आपल्याकडून ते विसरून जातं आणि ते तसंच राहतं. परंतु आपण जर समजा एखादी वस्तू आपल्याला आवडली आणि आपण अवेलेबल आहे का म्हणून विचारलं की लगेच ते आपल्याला हो किंवा नाहीमध्ये रिप्लाय देतात आणि मग आपल्याला मागवायलाही अडचण होत नाही. मला खूप आतुरता लागली होती म्हणून दुकानात असतानाच मी ते ओपन करून बघितलं आणि खूप सुंदर असं होतं. म्हणजे मी व्हिडिओमध्ये किंवा फोटोच्या माध्यमातून जे पाहिलं होतं त्याच्यापेक्षाही खूप सुंदर असं ते गंठण आलं होतं आणि खूप छान वाटत होतं. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्हीही नक्की प्रत्युषमधून मागवू शकता आणि तुम्हाला जर समजा माहीत नसेल तर त्यासंबंधी तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा मेसेजच्या माध्यमातून विचारू शकता आणि तुम्हालाही मागू शकता. खूप सुंदर असे प्रोडक्ट त्यांचे आहेत. धन्यवाद.